म्हैसाळ आणि टाकळीतून नीलम दबडे व मोहिनी वाघमारे यांचा भाजपकडून भव्य शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल. म्हैसाळ गटाच्या सर्वांगीण विकासासाठी आमची उमेदवारी, महादेव दबडे. जिल्हा परिषद म्हैसाळ गटातून नीलम महादेव दबडे आणि पंचायत समिती टाकळी गणातून मोहिनी वाघमारे यांनी आज भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी समर्थक व कार्यकर्त्यांच्या मोठ्या उपस्थितीत भव्य शक्ती प्रदर्शन रॅली काढण्यात आली. संपूर्ण परिसर भगव्या झेंड्यांनी व घोषणांनी दुमदुमून गेला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी काही दिवसांपूर्वी आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला होता. त्यांच्या पत्नी नीलम दबडे यांना भाजपने म्हैसाळ गटातून उमेदवारी दिली असून टाकळी गणातून मोहिनी वाघमारे यांनाही पक्षाने उमेदवार म्हणून उतरवले आहे. त्यामुळे या दोन्ही मतदारसंघात भाजपने मोठ्या ताकदीने निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे. महादेव दबडे यांचा तळागाळात मोठा जनसंपर्क असून कार्यकर्त्यांचे मजबूत जाळे आहे. त्यामुळे या दोन्ही जागा भाजपच्या ताब्यात येतील असा विश्वास नीलम दबडे यांनी व्यक्त केला. रॅली दरम्यान कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. भाजपच्या या शक्ती प्रदर्शनामुळे आगामी निवडणुकीत राजकीय समीकरणे बदलण्याची दाट शक्यता व्यक्त करण्यात येत आहे.
नमस्कार, मी मोहिनी प्रमोद वाघमारे. अ, आज भारतीय जनता पार्टीकडून अ, टाकळी गण पंचायत समितीसाठी आज अर्ज दाखल केलेला आहे. आमचा आता एकच ध्येय आहे, अ, अ, प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि गावोगावी विकासाची नवीन पहाट. हे ध्येय पुढे घेऊन आम्ही आता निवडणूक लढवणार आहे. अ, अ, डॉक्टर सुरेश भाऊ खाडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही अ, निवडणूक लढवून विजय मिळवणारच आहोत हे हे सांगते. बा- पक्षाने आमच्यावर विश्वास ठेवला आहे. त्या विश्वासाला आम्ही सा- अ, अ, त्या विश्वासाला सामोरं जाऊन लढू आणि नक्कीच विजय मिळवून येऊ. धन्यवाद.
नमस्कार, मी महादेव दबडे. मी अ, म्हैसाळ जिल्हा परिषद गटातून माझी पत्नी सौ नीलम महादेव दबडे यांचा म्हैसाळ जिल्हा परिषद गटातून आज भारतीय जनता पक्षाकडून अर्ज भरलेला आहे. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली अ, म्हैसाळ गटाचा सर्वांगीण विकास करणे या उद्देशाने आम्ही हा अर्ज आज दाखल केलेला आहे. तर टाकळी पंचसमिती गटातून आमच्या अ, ताई अ, मोहिनीताई अ, प्रमोद वाघमारे यांचा टाकळी गणातून आम्ही अर्ज भरलेला आहे. तरी माझं सर्वांना एकच आव्हान आहे की ज- म्हैसाळ गटातील सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने आम्ही हे पाऊल उचललं आहे. तरी इथून पुढं आम्ही डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण म्हैसाळ गटाचा विकास करणार आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त आम्हाला अ, मतदान करून आम्हाला आशीर्वाद द्यावा ही विनंती.